प्रभाग क्रमांक 7 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा मतदार राजांशी सलोख्याचा संवाद. आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचा जोशपूर्ण प्रचार. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 जाहीर झाल्यापासून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने प्रभागनिहाय प्रचार मोहीम अधिक वेगाने राबवली आहे. पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते घराघरात जाऊन 23 पैकी 23 उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असे आवाहन करत जनसंपर्क वाढवत आहेत. 26 नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक 7 मधील काँग्रेसच्या संयुक्त प्रचार कार्यालयापासून भव्य प्रचार यात्रेला सुरुवात झाली. नगराध्यक्ष पदाचे सुशिक्षित उमेदवार प्राचार्य डॉक्टर दीपचंद प्रेमलाल जयस्वाल, लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ रजनीताई नाईक, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी उपनगराध्यक्ष आरिफभाई पलेसरिया यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उत्साहवर्धक प्रचार सोहळा पार पडला. प्रभाग क्रमांक 7चे दमदार, संयमी व कार्यक्षम उमेदवार सोहेलभाई बलेसरिया आणि सौ दीपाली स्वप्नील सेन यांच्या समर्थनार्थ मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार उपस्थित होते. टर्नल प्लॉट, कुंभारवाडा, शीतल सोसायटी, अवधूतवाडी, महात्मा गांधी पुतळा, लिमडावाडी, मेन रोड, लाईट बाजार या सर्व भागामध्ये उमेदवारांनी घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत काँग्रेसची विचारधारा पटवून दिली. दुकाने, व्यापारी प्रतिष्ठाने घर करण्यात आले. एकच चालेल, पंजाच चालेल, काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणा देत महिला भगिनींचा उत्साह विशेषतः लक्षणीय दिसून आला. मेन रोड परिसरात कायदावाला परिवारातील महिला भगिनींनी आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या स्वागतासाठी पुष्पवृष्टी करत काँग्रेस उमेदवारांना आशीर्वाद दिले. काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत प्रचाराला आणखी रंगत आणली. पक्षाच्या विजयाच्या घोषणा देत वातावरण भारावून टाकले. प्रभाग क्रमांक 7 मधील गाठीभेटी कार्यक्रमात उपस्थित मान्यवर आमदार शिरीषकुमार नाईक, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ रजनीताई नाईक, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी उपनगराध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राचार्य डॉक्टर दीपचंद जयस्वाल, प्रभागाचे उमेदवार सोहेलभाई बलेसरिया, सौ दीपाली सैन, युसुफभाई बारडोलिया, जालमसिंग गावित, आसिफ खुर्चीवाला, विजय सैन, माजी नगरसेविका कल्पना सैन, युसुफ कायदावाला, इम्तियाज बारडोलिया, जगदीश पाटील, मतीन शेख, फैजल शेख, मितेश ठाकरे, अमोल गावित, अश्विन वसावे, तुकाराम गावित तसेच काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी वर्ग आणि मतदार राजा मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी वर्ग आणि मतदार राजा मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
नमस्कार, मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. मी नवापूर जनतेला, माझ्या मायबाप जनतेला विनंती करतो की त्यांनी काँग्रेस पक्षाचे सर्वचे सर्व उमेदवार यांना भरघोस मतं देऊन विजयी करावं व आम्हाला सेवेची संधी द्यावी. मी एक वचन देतो की मी दिवस रात्र एक करून नवापूरकरांची सेवा करेल व त्यांच्या सेवेसाठी तत्पर मी राहील, एवढी विनंती करतो.